आणि आटीशती देऊन नोटीस ते स्वीकारला तेवढं प- केलं तर सर्किट पूर्ण होत आहे. त्यामुळे आपणच आपला माणूस बसवा, आपला आय बीचा माणूस बसवा, अमोर समोर बसून त्यांच्याच टॅबला किंवा त्यांच्याच मोबाईल फोनमधून ते करून घ्या. काय अडचण यायची गरज नाही पडला पाहिजे. पोलीस स्टेशन स्तरावरच हे पूर्तता व्हायलाच पाहिजे. त्यानुसार सर्व ठाणेदारांनी कारवाई करा. नवीन बद्दल नवीन मंडल मंडलबद्दल भाऊंनी सांगितलेलं आहे. जे काही असा एक दोन उदाहरण त्यांनी सांगितलं, काही कारणास्तव, काही महत्त्वाचं कारणास्तव एक दोन वर्ष मिरवणूक काढलेलं नाही किंवा कोविड दरम्यान काढलेलं नाही अशा आहे असलं तर त्याच्या त्या वर्षाच्या अगोदरचे जे पत्र आहेत ते असलं तरी चालेल. आम्ही असा काही तुम्ही दरवर्षी आता मागच्या वर्षीच्या परवानगी पत्र द्या तेव्हाच तुम्हाला या वर्षी अर्ज करता येईल असा विषय नाही आहे. आम्ही समजू शकेल काय एक दोन वर्षमध्ये काढलं नाही असा कारणामुळे कारण काढलं नसलं तर आता तुम्ही तेवीस चोवीसला काढलं नाही ते बावीसच्या असेल ना आपल्याकडे चालेल, ते तेवढं पुरता आम्ही ॲक्सेप्ट करून करून घेऊ. आणि नवीन मंडलबद्दल स्थापन करायची आपल्या स्तरावर ते वेगळा निर्णय राहील, मिरवणुकात सामील व्हायची असेल तर वेगळं वेगळं निर्णय राहील. Because आम्ही सुरुवातीपासून नवीन मंडलला आम्ही एवढं एंटरटेन करत नाही, जे म्हणजे अगदी या वर्षीपासून सुरू करायची म्हणजे म्हणून जे करतायत त्यांच्या त्याबद्दल आम्ही केस टू बेस केसेसलाच निर्णय घेणार आहे. तर जे जसं एक दोन वर्ष काढलं नाही आता या वर्षी करायची ते मी आताच तुम्हाला मोकळेपणा सांगतो, त्यांना मी हंड्रेड पर्सेंट परवानगी मिळेल. जे मंडळ आता स्थापन करतायत नवीन या वर्षीपासून करायची असा निर्णय असला तर त्यात केस टू बेस केसेसमध्येच आम्ही करणार आहे. मॅक्सिमम आम्ही ते कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे. आणि मंडळाचे जे मिरवणूक मार्गामध्ये दोन्ही बाजूने घ्यायची त्या मुद्दा रोडच्या साईजनुसार आम्ही निर्णय घेऊ. ज्या ठिकाणी रोडचे विड्थ कमी आहे तिथे एकच लाईन ठेवलं बरं राहील. त्यांना समजून सांगा अगोदरच, ते डायरेक्ट मिरवणुकासाठी रोडला उतरल्यानंतर तुम्ही इकडे जाऊ नाही तिकडे जा असं म्हटलं तर त्यांनाही जरा ते वेगळं वाटेल. सो सर्व ठाणेदार ठाणेदारांना सूचना आहे, आपण अगोदरही मंडळाच्या पदाधिकारी सोबत बसून आम्ही त्यांना सुरुवातीपासून त्यांना माहिती असलं पाहिजे कुठून कुठे जायची, कोणते मार्ग वापर करायची, कोणत्या वापरायची नाही. ठीक आहे. Because आता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीच्या असा इकडचा इतिहास असा आहे, मिरवणुकीत सामील होणारे माणूस एवढा आहे त्यापेक्षा दहा पट्ट बघण्यासाठी लोक येणार आहे. सो त्यांनाही उभे राहायला आम्ही जगा सोडायला पाहिजे. आता आम्ही दोन्ही बाजू मंडल सोडलं तर ते पूर्णपणे आपल्या मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्ते ते ऑक्युपाय करणार आहे आणि बघायला जे यायला लोक आहेत त्यांना खूप डिसअपॉइंटिंग राहील, त्यांना उभं राहायला जगा नसतील, अशा परिस्थिती होऊ द्यायची नाही. दुसरी एक मुद्दा आम्ही मनात ठेवायची, या दरम्यान आता पावसाचा वेळ चालू आहे, ठीक आहे, पाऊस हो येऊ द्या, चांगली गोष्ट आहे, पण मिरवणूक दरम्यान पाऊस आला तर सर्वांच्या जरा एक पळापळ राहील. जे पर्टिक्युलरली जे बघायला येत आहेत पब्लिक त्यांना ते शेल्टर घ्यायलासाठी इकडे तिकडे पळतात. तसं असताना जरा जागा जेवढा मोकळा आम्ही सोडतो तेवढा बेटर आहे, त्या दृष्टीने आम्ही करू. आणि मंडळ एकमेकांना ओव्हरटेक करण्याचे प्रयत्न जे करतात काही पर्टिक्युलर ठराविक चौकामध्ये, त्या दृष्टीने मध्यवर्तीलाही आमची विनंती आहे, आपल्याकडूनही सूचना द्या. आणि नेहमीप्रमाणे आम्ही ज्या ज्या ठिकाणी इंटरसेक्शन आहे, दोन रोड मिळत आहे, इकडून पण मंडल येत आहे तिकडून पण मंडळ, असं असलं तर आम्ही इकडून एक सोडा तिकडून एक सोडा असाच फॉर्म्युला आम्ही वापरतो, त्याच दृष्टीने करू. आणि सर्व मंडळांचे पदाधिकारी त्याचा पोलीस तुम्हाला थांबवत असलं तर ते समोरच्या साईडमधून एक सोडणार आहे आणि पुढचा नंबर तुमच्या येणारच. असा एका बाजूने सर्व सोडलं तुम्हाला थांबवून ठेवलं अशा परिस्थिती होऊ देणार नाही. तेवढं पुरतं तुम्ही जरा पेशन्स ठेवा. एक मंडळ त्या रोडच्या सोडल्यानंतर त्यांना थांबवणार आणि तुम्हाला सोडणार आहे. सो जे सर्व महापुरुषांच्या मिरवणुकामध्ये आपलं Solapur शहर पोलिसांच्या वतीने जे बंदोबस्त आहे त्यात तसंच आम्ही करतो. या आपलं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीलाही तसंच करू, आपण सहकार्य करणार असंच अपेक्षा आहे. रेल्वे ब्रिज बद्दलचे विषय जे आहे ते जवळपास आता सेटल्ड आहे. ते वरचे बॅरिगेडिंग जे आहे ते काढायला तयार नाही आहे. ते तुम्ही मिरवणूक तिथून या पण छोटा गाडी ठेवा म्हणतात रेल्वे, असा होणार नाही आहे. सो त्यामुळे आम्ही इकडे आपलं पुतळा जवळपासूनच आम्ही गाडी तयार करू. आणि आपण ठरवा कुठलं मंडल जे आहे ते मानाचे असो किंवा आपण जे काही नाव देणार आहे, सुरुवाती कोणाच्या मंडळापासून सुरू होणार आहे ते आपण ठरवून आपण सर्वांना कळवा, जेणेकरून इतर मंडळ ते टेस्टिंग विस्टिंग करून ते तयार राहतील पण सुरू करणार नाही. आता आपलं मंडळाचे पूजन आपण जे वेळ निर्णय घेणार आहे त्यानुसार आपण पूजा संपल्यानंतर पहिल्या मिरवणूक पहिल्या मंडळ समोर गेल्यानंतर बाकी मंडळ आपल्या आपल्या जागामधून निघतील. ते.